भगवान शिवाला हिंदू धर्मात भोलेनाथ म्हटले जाते, कारण ते श्रद्धेने पूजा केल्यावरच आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. चला जाणून घेऊया श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेशी संबंधित सोपे आणि प्रभावी उपाय. श्रावण महिन्यात धनाच्या इच्छेने शिवाची पूजा करणाऱ्या भक्तांनी संपूर्ण महिनाभर स्फटिकाच्या शिवलिंगाची शुभ्र चंदनाने पूजा करावी. शिवपूजेचा हा उपाय केल्याने महादेवासह माता लक्ष्मीच्या आशीर्वादाचाही वर्षाव होतो. कोणत्याही विशिष्ट कार्यातील अडथळे दूर करून त्यात अपेक्षित यश मिळवण्यासाठी महादेवाच्या भक्तांनी पारस शिवलिंगाची संपूर्ण श्रावण महिनाभर पूजा करावी. लग्नानंतर बराच काळ लोटूनही ज्यांना संतान सुख मिळू शकले नाही, त्यांनी श्रावण महिन्यात लोणीचे शिवलिंग बनवून गंगाजलाने अभिषेक करावा. असे मानले जाते की शिवपूजेशी संबंधित हा उपाय श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास इच्छुकांना लवकरच संतान सुख प्राप्त होते. जर तुम्हाला आजपर्यंत तुमच्या वास्तूचे सुख मिळाले नसेल किंवा तुमची वडिलोपार्जित संपत्ती मिळण्यात अडथळे येत असतील, तर श्रावण महिन्यात मदाने शिवलिंगाची विशेष पूजा करावी.